नमस्कार. तर आज आपण बनवले आहेत हे बघा मालवणी पद्धतीचे तिसऱ्या बोलतात, तिसऱ्या पण बोलू शकतो, शिंपल्या बोलतात. छान झालेल्या आहेत मस्तपैकी. चला तर याची रेसिपी बघूया. रेसिपी बघण्याआधी सोलफुल कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मस्तपैकी झालेले आहेत. तिसऱ्या साफ करण्यापासून जे नौके असतील तेही करू शकतील, एवढ्या एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी सांगितलेलं आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, आणि जर रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, इथे मी ना ह्या शिवल्या घेतलेल्या आहेत, गावठी शिवल्या आहेत, तिसऱ्या पण बोलतात त्याला, ठीक आहे. हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आणि गोडतील एवढ्या मी पाणी ठेवलेलं आहे याच्यामध्ये. आणि आता फक्त एक हे बॉईल करून घेणार आहे फक्त, मग आपणच ते उघडतील. थोडीशी वाफ द्यायची आहे त्याला, मग ऑटोमॅटिकली हे उघडतील. हे बघा, काही काही उघडलेले आहेत, थोडीशी वाफ द्यायची. आपल्या उकडून झालेले आहेत. आता मी त्याचं पाणी वेगळं करते आणि शिंपल्या वेगळ्या करते. मस्तपैकी शिंपल्या ज्या आहेत त्या उघडल्या आहेत छान अशा. मी ह्या अगोदर धुवून घेतलेल्या, ठीक आहे, कारण कसं रेती असते ना त्याच्यामध्ये. आणि हे पाणी मी आता वेगळं काढून घेतलेलं आहे. आता ह्याचं काय करायचंय, आपल्याला एक शिंपली करायची आहे. हे असे उघडलेले आहेत, जिथे आपल्याला हे मांस असेल तिथे, ठीक आहे, ते असं हे काढून घ्यायचं आपल्याला. हे बघा, सगळ्या शिंपल्या चांगल्या आहेत, गावठी शिंपल्या आहेत या. काही जणांना तिसऱ्या पण बोलतात, मालवणी भाषेमध्ये तिसऱ्या बोलतात. असे मी सगळ्यांना काढून घेते. हे बघा, सगळे उघडलेले आहेत छान अशा. 2 टेबलस्पून एवढं तेल घालते व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये ना मी एक टोमॅटो आणि एक कांदा घालते. चांगला तो परतवून घ्यायचा आहे गुलाबी होईपर्यंत. कोणाकोणाला टोमॅटो नाही घातला तरी चालेल, काही जण घालतात काही जण नाही घालत. छानपैकी हा परतवून घेतला की त्याच्यामध्ये एक बटाटा टाकणार आहे मी. त्यामध्ये ना मालवणी मसाला घालते. मालवणी मसाल्यामध्ये सगळं येतं, त्यामुळे मी बाकी अजून काय घालणार नाहीये. छानपैकी आता परतवते, गॅस कमी केलेला आहे मी. आता बटाटा टाकते आणि वाटप टाकणार आहे त्याच्यामध्ये, जे मालवणी वाटप. मालवणी वाटपाची लिंक मी देते आहे, मी बनवलेलं आहे, मी तुम्हाला लिंक मिळेल. मालवणी वाटप कसं बनवायचं हा व्हिडिओ पण मी बनवलेला आहे. आणि आता हे जे वाटप आहे ना कांदा खोबऱ्याचं, आमचं जे मालवणी वाटप असतं ते मी टाकते. ते पण चांगलं छानपैकी एक परतवून घ्यायचं याच्यावरती. आणि बटाटा चांगला याचा शिजवून घ्यायचा आहे. मीठ थोडंसं घालायचं, जास्त मीठ नाही घालायचं यामध्ये.
आता हे जे तिसऱ्याचं पाणी होतं, शिंपले आपण जे उकळलेलं आणि त्याचं पाणी जे होतं तेच पाणी मी यामध्ये टाकते. मीठ वेगळं टाकत नाहीये, कारण त्याच्यामध्ये पण शिंपल्यामध्ये असतं मीठ असतं थोडंसं थोडंसं मीठ वरून टाकणार आहे मी नंतर. आता हे ना बटाटे जरा थोडे शिजेपर्यंत वाट बघूया आपण. थोडेसे शिजले का नंतर मग आपण जे शिंपल्या आहेत आपण जे ठेवलेल्या त्यानंतर घालायचे आहेत. हे छानपैकी आपल्याला बटाटे पण शिजून झालेले आहेत. आता मी घालते याच्यामध्ये शिंपल्या. त्याच्यामध्ये कोकम घालते आणि थोडंसं मीठ घालते, 4-5 कोकम घालते. आणि मीठ जे आहे ना ते जरा थोडंसं घालायचं आहे किंचित, कारण जे आपण शिंपल्या उकडल्या ना त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये ना मीठ असतं. हे आता जरा एक बॉईल मस्तपैकी आला, एक उकड आली की आपलं हे शिंपल्या रेडी होणार आहे. मस्त झालेलं आहे ते बघा छान. मालवणी पद्धतीच्या तिसऱ्या शिंपल्या बोलू शकता.